म्हणून तुम्हाला आम्ही बघतो. घ्या घ्या बाबांच्या हातात.
धन्यवाद.
घे घे.
तुम्ही सगळे द्या.
घ्या
अध्यक्ष हात लावा, सगळे हात लावा. या संगीता ताई.
सगळ्या. धन्यवाद.
इकडे बघा, इकडे बघा.
हा, इथे बघा सर्वांनी आता.
आता एक दो
Thank you.
Thank you.
खूप खूप शुभेच्छा राष्ट्रवादी
धन्यवाद
बसा
तुम्हाला.
धन्यवाद. बसा बसा बसा.
तुम्ही निवडून या एक नंबर नाही इथे ही तशी
बसा बसा. प्राथमिक तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी माझ्या बहिणीचे नाव वैशाली आहे, त्या निमित्ताने मोठ्या भावाच्या नात्याने आणि जुनी ओळख आहे आणि तुम्हाला अनुभव आहे लोकसभा लढायचा, ती सगळ्यात जमेची बाजू आहे.
अच्छा. आणि आपली जुनी ओळख आहे. हो हो.
आणि कालचा तुमचा इंटरव्ह्यू खूप छान झाला, तो बघितला आम्ही.
मस्त जबरदस्त. हो, या सगळ्यांच्या मदतीमुळे झाला तो छान. आणि हे सगळे
त्याच्यामुळे आज सगळे राष्ट्रवादीचे प्रमुख ग्रामीण शहर आलेले आहेत.
बघा बघा कोण आहे.
पत्रिकोला काय ज्या पंचवीस मिनिटं लागले मला तिथे. प्रदीपचा फोन आला सव्वा अकरा, मला वाटलं मी पाच मिनिटात पोहोचेल. फुल जाम आहे.
आपले ते जामच असतं नेहमी.
हो, फुल जाम.
किती किती पूल केले बांध ते तर काय जुनेच आहे.
तुमचा आहे, पुऱ्या आपाचा परिचय आहे, संगीताताई आमच्या झालेल्या आहे.
हो, त्या घरच्या झाल्यात आता.
ठीक आहे, तुमचा परिचय आहे ना?
घरच्या झाल्या.
प्रकाश चव्हाण, ओबीसी सेल प्रदेश सचिव.
हो हो, आपण मागे भेटलो होतो.
राहायला डोंबिवलीलाच आहे. अजून कोण आहे?
हे ग्रामीण विधानसभेचे मधुकर
विकास सिंग, विकास विकास सिंग,
विकास सिंग, उल्हासनगर
माली, मधुकर माली.
उल्हासनगर पाचनंदी.
उल्हासनगरच्याच अध्यक्ष, हे सगळे माझी टीम. कारण मी लोकांना बोललो सगळं काम बघतोय.
आहे जागा ये. हो.
या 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 या.
निरंजन निरंजन
विजय मोरे.
हा.
ये.
विजय मोरे. म्हणजे एवढी मोठी नामुष्की मुख्यमंत्र्यांच्या पक्षावर येते की हिंगोलीचा उमेदवार जाहीर करतात, चोवीस तासात त्याचं नाव कट करतात, विद्यमान खासदार भावना गवळी यांची ह्यांना तिकीट डावलतात आणि ते एकट्याच नाही, असं जवळपास तीन चार त्यांचे उमेदवार आहे जिकडे काहीतरी फेरबदल केलेले. म्हणजे महाराष्ट्रातलं वर्षा बंगला हा सत्तेचा केंद्रस्थान आहे. आता ह्या शासकीय बंगल्यावर खऱ्या अर्थाने तिकडे जर पाहिलं असेल तर तिकडे राजकारण सुरू झालेलं आहे आणि हे राजकारण योग्य नाही. तुम्हाला पक्षाच्या बैठकी घ्यायच्या असतील तर तुम्ही तुमच्या पक्ष कार्यालयात घ्या ना. वर्षा बंगल्यावर शक्ती प्रदर्शन हेमंत पाटलांनी करणं किती योग्य आहे याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे.
आपण जर बघितलं तर राष्ट्रवादीचे नगरसेवक बाबाजी पाटील हे अजित पवारांबरोबर सध्या दिसत आहेत, काय सांगाल?
कोणी कुठे जावं हा त्याचा स्वातंत्र्य आहे. जनता आमच्यासोबत आहे हे आम्हाला माहिती. आम्ही एक सर्वसामान्य गृहिणी, सर्वसामान्य भगिनी, अनुभवी, सुशिक्षित व्यक्ती उमेदवार म्हणून दिलेले आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की लोक आमच्यासोबत, नेते जरी गेले तरी आम्हाला काय त्याची फार फरक पडत नाही. आज दोन्ही पक्षामध्ये म्हणजे उद्धव साहेबांच्या पक्षात आणि शरद पवारांच्या पक्षामध्ये शिल्लेदार, जमीनदार, वजनदार, वतनदार सगळे गेले, राहिले कोणते मावळे. आणि ही लगान टीम घेऊन आम्ही आमची बॅटिंग करणार आहोत. आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने काम करणार आहोत.